नमस्कार मित्रांनो, ही भीमा आणि नीरा नदीचं पाण्याचं बघा, हे अशा प्रकारचं पाणी आलं आहे नदीला की भरपूर प्रमाणात पाणी आहे. आता ही जवळ जिथपर्यंत अशी नजर जाते इकडं पुन्हा हे समोर, अशा पाण्यामध्ये तुम्ही जर रिक्स घेत असाल पाण्यामध्ये कोणाच्या संग शर्यत लावून किंवा कोणासंग तरी पैज लावून किंवा आपण पाण्यात बाबा ही नदी पार करायची माघारायचं, तर हा मनात विचार यायच्या अगोदर तुमच्या मनात एक विचार यायला पाहिजे किंवा घरी आपल्या बायका पोरं आई बहीण भाऊ आपला कोणीतरी विचार पाठीमागं करतं या, ह्याचा तुमच्या डोक्यात विचार यायला हवा आहे. मला सांगा, पैज कशाची लावता आणि काय आपल्या जीवावर बेतल किंवा बाबा आपल्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर पाठी पाठीमागं जे काय विषय आहे किंवा जे काय आपल्यावर जे काय जबाबदारी जबाबदारी जी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवूनच तुम्ही अशा प्रकारची कुठली बी रिक्स घ्या घ्या अहो घेऊ नका हो. तुम्ही कुठल्या प्रकारचे असले रिक्स घेऊ नका. हां, तुम्हाला पवायचंच हाय तर तुम्ही विहिरीत बाहेर पाण्यात शांत पाण्यात पोहू शकता, पण हे पाण्याचा भाव लय आहे. मला सांगा, नाहीच त्या ठिकाणी तुम्हाला कंट्रोल झालं, नाहीच तुमची दापच भरली, तर तुम्ही अशा पाण्यात ना आता एवढं पाणी ओढतंय की पाण्याचं जे काय स्पीड आहे तेच पाण्याचं स्पीड लय आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही अशा ठिकाणी जर समजा तुम्ही रिस्क घ्यायला गेला की ते आपल्या जीवावर जर बेतलं तर कसलं पैज पैजेचं इडा उचलता आणि काय उचलता. मला सांगा, आपल्या जीवापेक्षा किंवा आपली लेकरं बाळं जी काय घरचे जे काय आपल्यावर जीव जबाबदारी दिलेली आहे ते जबाबदारी जर पार पाडायची असली आणि जर समजा तुम्हाला जर वाटलं की बाबा हे आपण असं करून, मला सांगा किती पैसे देऊन देऊन चार पाच हजाराची दहा हजाराची तुम्ही पैसे लावचाल आणि त्या ठिकाणी तुमच्या जर जीवाचं बरं वाईट झालं तर जे काय पुढं जी पुढं जी जाऊन जे तुम्ही जे काय करायचं आहे किंवा तुम्ही जे तुमच्यावर जे काय खांद्यावर जे बोजा आहे तुमचा किंवा आपल्या जबाबदारी आहे त्या, तर त्या पाठीमागल्या माणसानं काय करायचं ही मनात विचार यायला पाहिजे की ज्यावेळेस बाबा आपण पैसे लावतोया त्याला सांगायचं की बाबा याला तुला असं जर काय मला पाच दहा लाख असं द्यायचं असलं तर तू असंच मला दे, पण मी अशा प्रकारचे काही पैसे लावू शकत नाही, का तर मायावरती जबाबदाऱ्या भरपूर आहेत त्या, बरोबर का? तर तुम्ही हा मनात विचार शंभर टक्के तुमच्या यायला पाहिजे. आणि आपण तुम्हाला धावतोय का माहीत आहे का, पाठीमागल्या काळात बऱ्याच माणसांनी बऱ्याच ह्यांनी असं काय केलं होतं, मग त्यासाठी की बाबा कमीत कमी ह्याच्यापासून दोन लोकं अजून हुशार होतेली की त्यांच्या घरच्या माणसांचं जे काय जीवन जे पुढं जे चालणारं जे आहे त्याच्यामध्ये भरपूर काय असं फेरबदल होत्यात. त्याच्यासाठी मी तुम्हाला एवढं सांगतो या. जर म्हणतील तुलाच पवा येत नाही म्हणून तू आम्हाला सांगतोय, आज पवा येऊ द्या अगर नाही येऊ द्या, पण हा विचारसुद्धा खरा आहे. त्यासाठी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतोय की बाबा तुम्ही अशा प्रकारचे रिक्स पाण्यामध्ये घेऊ नका की ते तुमच्या जीवावर बेतल.